महावितरणाच्या स्मार्ट मीटर बसवण्याच्या निर्णयाला वंचित बहुजन आघाडीने विरोध केला आहे. या ठिकाणी अधीक्षक अभियंता यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं निवेदन देखील देण्यात आलं आहे.
देशात पुढील वर्षभरामध्ये जवळपास 25 कोटी विजेचे स्मार्ट मीटर बसवण्याचा सरकारचा मानस आहे. सदरील स्मार्ट मीटरला गुजरात, उत्तर प्रदेश व दिल्ली या ठिकाणी तीव्र विरोध करण्यात आला. त्याचं कारण की सदरील स्मार्ट मीटर बसवल्यानंतर मोबाईलला ज्या पद्धतीनं प्रीपेड म्हणजे अगोदर पैसे भरून नंतर वापर करण्यात येतो त्याच पद्धतीने स्मार्ट मीटरसाठी अगोदर पैसे भरावे लागतात, त्यानंतर विद्युत वापर करण्यात येतो. वरील तीन राज्यांमध्ये स्मार्ट मीटर माध्यमातून विजेच्या वापरामध्ये अगोदरच्या मीटरच्या बिलामध्ये दुपटीचा फरक आढळलेला आहे. याकरिता तेथील स्थानिकांनी मीटरसोबत महावितरणाचे कार्यालयसुद्धा फोडले. गुजरात, उत्तर प्रदेश, दिल्ली येथे नागरिकांची मनस्थितीचा अंदाज घेत तेथील मीटर बसवण्याची प्रक्रिया थंडावली आहे. थेट औरंगाबाद जिल्ह्यामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यासाठी योजना सरकारने आखली. स्मार्ट मीटरची चाचणी करून सर्व्हर इन्स्टॉलेशनबाबत चाचणी सुरू आहे. त्यानंतर पुढच्या महिन्यापासून औरंगाबाद जिल्ह्यात मीटर बसवण्याची सुरुवात करू, अशी माहिती महावितरणाचे अधीक्षक अभियंता शांतीलाल चौधरी यांनी दिली. स्मार्ट मीटर औरंगाबाद जिल्ह्यात बसवण्यात येत असेल तर सद्यस्थितीत येत असणाऱ्या बिलांमध्ये दुपटीने फरक होणार आहे. याकरता वंचित बहुजन आघाडी या स्मार्ट मीटरचा विरोध दर्शवत आहे. सहाय्यक अभियंता सचिन लालसरे व उपकार्यकारी अभियंता उच्च दाब विभाग प्रसाद पाठक यांना वंचित बहुजन आघाडीच्या शिष्टमंडळाने निवेदन दिले. सोबतच स्मार्ट मीटर सरकारला बसवायचेच असतील तर भाजपच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या घराला बसवावं अशी मागणी चर्चेदरम्यान शहर कार्यकारी अभियंत्यांच्या सोबत करण्यात आली. Bureau report, AINnews, Sambhajinagar.